नमस्कार मंडळी, मी चुटकी आणि चुटकीच्या स्वयंपाकघरात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण बनवणार आहे उन्हाळा स्पेशल आंब्याचा रस आणि पुरी. चला तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर मंडळी, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईबचं बटन दाबून द्या, कारण की माझ्या चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ येत असतात, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर बघा मंडळी, मी इथे अर्धा किलो आंबे घेतलेले आहे. हे दोन आंबे आहे, वजनाने अर्धा किलो आहे मंडळी, आणि मी हे मार्केटमधून आणलेले आहे, त्यामुळे मी थोडंसं याला थंड व्हायसाठी तुम्ही या ठिकाणी फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता, पण मी इथे पाणी टाकून असं ठेवलेलं आहे दहा ते पंधरा मिनटं. दहा ते पंधरा मिनटं झाल्यानंतर आपल्याला छान असं आंब्याचा रस बनवायचा आहे. तर बघा मंडळी, आपल्याला एक आंबा घ्यायचा आहे आणि हाताने पूर्ण असा चोळून काढायचा आहे, कारण की मंडळी मी आज हा आंब्याचा रस हातानेच बनवणार आहे, कारण की खूप लोक असतात जे चम्मचनी बनवतात किंवा मिक्सरनी. तर मला तरी पर्सनली मला आंब्याचा रस मिक्सरमधला आवडत नाही, कारण की मंडळी आंब्याचा रस आपण मिक्सरमध्ये बनवतो ना तर पूर्ण असा घट्ट होतो आणि चवसुद्धा इतकी छान लागत नाही. मी कधी कधी बनवते, पण जास्त तर मी हातानेच बनवते रस आंब्याचा. तर मंडळी पाहू शकता तुम्ही, आपल्याला छान असा आंबा चोळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर जे आपल्या आंब्याची साल आहे त्याचंसुद्धा आपल्याला पूर्ण पल जो आहे तो चम्मचनी काढून घ्यायचा आहे. खूप साधी सोपी पद्धत आहे मंडळी, आमच्या गावाकडे असे असंच बनवते, कोणीच मिक्सरचा वापर करत नाही. तर मी तुम्हाला हमेशा गावातली पद्धत सांगत असते, म्हणून तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करून एक छोटासा लाईकसुद्धा करा. तर मंडळी, आता खूप जणांना वाटेल की हात भरतो आणि छान नाही वाटत, तसं काही नसते मंडळी. आपल्याला हात छान असा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि जे जे आपण हाताने बनवतो ना त्याला खूप जास्त चव असते. तर तुम्ही असं बिलकुल समजू नका की हाताने हात भरणार आणि छान नाही दिसत, असं काहीच नसते मंडळी. तर बघा, आपल्याला जे आपली बुटलई आहे त्याचंसुद्धा पूर्ण पल काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला आंब्याचा रस पूर्णपणे तयार करायचा आहे. तर मी इथे पूर्ण शॉर्टकट प्रोसेस दाखवलेली आहे. दोन आंबे घेतले आणि दोन छान असे पल काढून घेतलेला आहे. आणि मंडळी, माझा कॅमेरा थोडासा बंद पडला होता, त्यामुळे मी इथे थोडंसं माठातलं थंड पाणीसुद्धा टाकलेलं आहे. थोडंसं टाकायचं आहे, जास्त टाकायचं नाही. माठातलं थंड पाणी घेणार तर तुमचा रस जो आहे तो काळासुद्धा पडणार नाही आणि खूप वेळपर्यंत तुम्ही सकाळी बनवला तर संध्याकाळपर्यंत राहणार तसाचा तसाच. आणि बघू शकता इथे मी चवीनुसार साखरसुद्धा टाकत आहे. साखर हे ऑप्शनल आहे, तुम्ही टाका किंवा जास्त आंबा गोड असेल तर नाही टाकली तरी चालेल. तर बघा मंडळी, आपण छान असं असं आता मिक्स करून घेऊ आणि त्यानंतर आपला आंब्याचा रस पूर्णपणे तयार आहे. मंडळी, तुम्हाला आंब्याचा रस कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. मी थोडंसं अर्धाही ग्लास थोडंसं कमी पाणी टाकलेलं आहे, थोडंसं पतलं व्हायसाठी, जास्त घट्ट झाला होता ना त्यामुळे. तर बघा, सोबतच मी कणिक मळून घेतलेली आहे मंडळी आणि कडी कणिक मळल्यानंतर आता पटकन अशा पुऱ्या बनवून घेऊ, कारण की आपल्याला आज बनवायचा आहे पुरी आणि रस. तर आता उन्हाळा चालू आहे मंडळी, खूप जास्त आपल्याला अलग अलग थोडंसं बनवून खायची इच्छा होते, त्यामुळे आता उन्हाळ्यात खूप जास्त आंबेसुद्धा आलेले आहे मार्केटमध्ये. तर आंब्याचा रस आणि पुरी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर बघा आता मी पुरीसुद्धा लाटत आहे. तर मंडळी तुम्ही म्हणणार की इतकी मोठी पुरी कशी काय, तर माझ्या इथं अशाच मोठ्या मोठ्याच पुऱ्या बनवल्या जातात, त्यामुळे मला आता सवय पडलेली आहे, त्यामुळे मी सुद्धा अशाच मोठ्या मोठ्या पुऱ्या बनवते. तर बघा मंडळी, कढई ठेवली आणि त्यामध्ये तेल टाकलं. तेल टाकल्यानंतर थोडंसं गरम होऊ दिलं. गरम झाल्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता आपण आपली जे पुरी आहे ते छान फुगून अशी वरती आलेली आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला सगळ्या पुऱ्या करून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर आपलं आंब्याचा रस आणि पुऱ्या रेडी आहे. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मंडळी अशाच रेसिपी पाहण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा बरं. मी तुम्हाला आधीसुद्धा सांगितलं, आतासुद्धा सांगत आहे. तर बघा मंडळी, अशी पुरी फुगवायसाठी तुम्हाला कणिक घट्ट मळायची आहे आणि अशी पुरी बनवायची आहे. तर बघा एक प्लेट घ्यायची आणि आंब्याचा रस टाकून घ्यायचा एका वाटीत. दोन आंब्याचा रस बघू शकता इतका झालेला आहे. आणि त्यानंतर गरम गरम पुऱ्या काढायच्या आणि त्यानंतर मस्त जेवण करायचं. सोबतच मी आलूची भाजीसुद्धा बनवलेली आहे मंडळी, पण मी इथे आंब्याचा रस आणि पुऱ्या दाखवलेल्या आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि बाय बाय. काळजी घ्या, आराम करा आणि माझ्या रेसिपी ट्राय करत राहा आणि एन्जॉयसुद्धा करत राहा. बाय बाय मंडळी.